बापू पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माढ्याचं लोकमान्य आणि लोकप्रिय नेतृत्व.
सुटला सुटला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. सुंदर अशा गाड्या पदा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक पळतोय आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. एक पळतोय, अतिशय सुंदर. आड्याल बॉस पड्याल. गड क्रमांक 1 चा निकाल, 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न विठ्ठल जाधव वखारी यांचा सोन्या 302 या गाडीचा 1 नंबराला विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. वाखरीकरांच्या कलम 302 सोन्याची गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी लढत चालू आहे. एक अतिशय सुंदर.